चला, नमस्कार सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागासाठी जी काही आपली सिरीज चालू आहे त्या सिरीजचा आज आपण बावन्नावा भाग या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य study with Guru या आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि ज्यांना कुणाला या पदासाठी किंवा या परीक्षेसाठी आवश्यक असं स्टडी मटेरियल हवं असेल तर माझ्याकडून ते परचेस करून घ्या. किंवा संपूर्ण मटेरियल आहे, जवळपास प्रत्येक विषयाचे चारशे चारशे एम सी क्यूज आहेत, प्रत्येक विषयाचे टॉपिक वाईज नोट्स आहेत, चालू घडामोडी आहेत आणि आम्ही बनवलेल्या आठ टेस्ट आहेत. त्यासोबत खूप सारं असं हे आत्तापर्यंत झालेल्या भागांच्या पी डी एफ आहेत. ज्यांना कुणाला हवं असेल वेळ न गमावता मला कॉन्टॅक्ट करा, पी डी एफ मी तुम्हाला शेअर करून देईन. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या ठिकाणी लिहितो, लिहून घ्या. शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव हा माझा नंबर आहे, त्रेचाळीस आहे ते शहाण्णव. तर वेळ न गमावता वही पेन घेऊन बसा आणि पाहूयात पहिला प्रश्न. हा स्पेशल इंग्रजीचेच पाहूयात. सो काय म्हणतो पहिला प्रश्न की रिकाम्या जागा वगैरे भरा, जास्त इंग्रजी वगैरे नाही बोलत, फक्त जे महत्त्वाचं आहे तेच सांगेन. ते dash a large number of C R P F personnel, त्यानंतर to maintain law and order म्हणा किंवा लॉ म्हणा. तर याच्यामध्ये काय म्हटलं ते dash a large number of, तर नोट डाऊन करून घ्या. याच्यामध्ये C R P F personnel हे जे आहेत ते तैनात वगैरे जवान वगैरे याचं एक नेमकं सांगायचं झालं तर कायदा राखण्यासाठी कायदा राखण्यासाठी ते मोठ्या संख्येने सी आर पी एफचे जवान डॅश डॅश केले. तर याच्यामध्ये काय म्हटलं की कायदा हे मेंटेन अ लॉ किंवा to maintain a law C R P F जवान वगैरे, तर लार्ज नंबर ऑफ मोठ्या संख्येने. तर इथं काय म्हटलं बघा, कायदा अगोदर सगळ्यात पहिलं मराठीमध्ये रूपांतरित करून घ्या तुम्ही. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तो प्रश्न कशा पद्धतीचा आहे ते तुम्हाला कळावं. सगळ्यात अगोदर काय करायचं, एकेका शब्दाचा अर्थ लावायचा. मेंटेन म्हणजे काय, राखणे. लॉ म्हणजे काय, कायदा. ओके. त्यानंतर C R P F personnel हे जवान. त्यानंतर सी आर पी एफ हे एक युनिट असतं. नंबर म्हणजे संख्या. त्यानंतर लार्ज म्हणजे मोठ्या. त्यानंतर दे म्हणजे ते. तर आता या ठिकाणी काय आहे बघा, या ठिकाणी आपण काय करायचं, ते इथं जसं ठेवा किंवा कायदा राखण्यासाठी ते मोठ्या संख्येने जवान डॅश केले. आता इथं काय आहे तर हे पास्ट टेन्समध्ये गेलेलं काय आहे, वाक्य आहे किंवा ते तैनात केले, केले आहे ना, याचा परिपूर्ण अर्थ केले असा होतो. तर याच्यामध्ये तैनात केले, फौज काय असते? तैनात केली जाते, बरोबर? तैनात केले, तर तैनात केले असलेलं काय येणार आहे? तर आर डेप्लॉयड म्हणजे काय? तैनात आहेत, हे म्हणजे प्रेझेंटसाठी लागू होतं. हे पण have डेप्लॉयड, डेप्लॉय म्हणजे काय? हे सुद्धा काय आलं? हे सुद्धा तैनात आहेत, हे सुद्धा प्रेझेंटमध्ये आलं. डिप्लॉईज म्हणजे फक्त तैनात. त्यानंतर हॅड डेप्लॉयड म्हणजे काय? तर ईडी लागलं म्हणजेच हे काय पास्टमध्ये जाणार, बरोबर? हॅड हे सुद्धा काय पास्टच आहे. म्हणजेच काय लक्षात असू द्या, समजा प्रेझेंटमध्ये जर I have लिहिलात ना, तर पास्टमध्ये तुम्हाला काय लिहावं लागेल? I had असं लिहावं लागेल, हे पास्ट. आणि प्रेझेंटमध्ये I have, बरं, हे हॅव म्हणजे प्रेझेंट, म्हणजे I have a pen म्हणजेच काय? माझ्याकडे पेन आहे. आणि I had a pen म्हणजेच माझ्याकडे पेन होती, असा होतो तो प्रश्न किंवा असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच हॅड डेप्लॉय म्हणजेच काय की तैनात केले होते किंवा तैनात केले. तर लक्षात असू द्या, याचा अर्थ तुम्हाला काय येईल की हॅड डेप्लॉयड, तर they had deployed a large number of C R P F जवान किंवा पर्सनल वगैरे टू मेंटेन अ लॉ. याचा या ठिकाणी रिकाम्या जागेत हे येऊन जाईल. आता तुम्हाला सोपं सांगतो, टेन्सबद्दल सगळी माहिती काढा. तुम्हाला वारंवार म्हणतोय, आम्ही खुद स्वतः रिसर्च करत आहोत. जे जे तुम्हाला टॉपिक महत्त्वाचे सांगेन ते तुम्ही फॉलो करा. त्यानंतर काय म्हटलं? Give the synonym. आता समानार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. ॲस्ट्यूट म्हणजे काय? चतुर, चाणाक्ष बुद्धीचा किंवा एकदम ज्ञान असणारा, हुशार. तर याच्यामध्ये स्टुपिड म्हणजे काय? मूर्ख, बरोबर. त्यानंतर कन्फ्युज्ड म्हणजे काय? चिंतेत असणारा किंवा एक प्रकारचं त्याला कळत नाही आहे कोणत्याही बाबतीत कन्फ्यूज असणारा. त्यानंतर होलो हे सुद्धा याचा अर्थसुद्धा तो म्हणजेच एक प्रकारचा वेगळा असं म्हणजे विचार वगैरे. त्यानंतर हे बघा, याचा जो अर्थ आहे परपेटिव्ह, तर याला म्हणतात आकलन किंवा जो काही ज्ञानी मनुष्य असतो ना त्याला अशा पद्धतीचं म्हटलं जातं. तर ॲस्ट्यूटचं हे जे आहे प्रिपेटिव्ह ते त्याचं समानार्थी शब्द या ठिकाणी आहे. आता एक मागच्या सेशनमध्ये काय झालं, एक मी प्रश्न तुमच्यासाठी सोडला होता, हा थोडा हार्ड वाटला, खूप साऱ्या खूप कमी मुलांनी हा प्रश्नाचं उत्तर कमेंट केलेलं होतं. तर याचं उत्तर अगोदर जाणून घेऊयात. तर यम इथं चार का आलं? तर यमचा जर विचार केला तर इंग्रजी बाराखडीमध्ये त्याचा क्रमांक आहे तेरावा. तर या एक आणि तीनची जर बेरीज केलं तर चार येतं, बरोबर.
त्याच पद्धतीनं यमसाठी सगळ्यांना माहीत आहे यम कितवा आहे, तेराव्या क्रमांकाचा, ए कितवा आहे पहिल्या क्रमांकाचा आणि एन चौदाव्या. या तिघांची बेरीज करा. इंग्रजी वर्णमालेतलं सांगतोय, तेरा एक चौदा, चौदा आणि चौदा अठ्ठावीस, बरोबर. दोन आणि आठ यांच्या दोघांची बेरीज दहा आली. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं करा. यमचं तेरावं आहे, यूचं स्थान किती आहे, यूचं सॉरी हां हे आपण आताच पाहिलं ना, तेच ॲज it is हे अशा पद्धतीनं मस्तसुद्धा ते दहाच येतं, ते थोडं स्किप करतो. त्यानंतर आता त्याच पद्धतीनं शोधा. यमचं तेरावं आहे, ओचं जर पाहिलं तर पंधरावं आहे, एम एन ओ येतं ना. परत इथं आरचं जर पाहिलं तर अठरावं, त्यानंतर ईचं पाहिलं तर पाच, आठ आणि पाच तेरा, परत इथं अठरा, अठरा तीन एकवीस, एक आला, दोन आलं, परत इथं पाच पाच एकावन्न येतं ना सगळ्यांची बेरीज. तर या तिघां दोघांची बेरीज करा सहा, सहा जे ऑप्शन ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बरोबर दिलं आहे ते आपलं उत्तर बरोबर या ठिकाणी असेल. आलं लक्षात. त्यानंतर when I entered the house everything to be at six and seven, हे टाईम आहे बरं, वेळ आहे. तर याच्यामध्ये काय आहे, when, when म्हणजे काय सगळ्यांना माहीत असेल. वेन जेव्हा, जेव्हा बरं, केव्हा नाही येते, जेव्हा, वेन म्हणजे जेव्हा, जेव्हा केव्हा वगैरे. तर जेव्हा म्हणजे काय, हा झाला पास्टमध्ये जातो, बरोबर. जेव्हा मी होतो, जेव्हा मी गेलो होतो, जेव्हा मी त्या ठिकाणी होतो, हे असं त्याच्यामध्ये. आता इथं काय म्हटलं, जेव्हा मी घरामध्ये प्रवेश केला तेव्हा किती सहा किंवा सात वगैरे वाजले असतील किंवा त्या वेळेला ॲट सिक्स अँड सेवन्स वगैरे. तर टू बी, टू बीचं हे काय आहे प्रेझेंट फॉर्म, याचं पास्ट फॉर्म काय होतं, वाज होतं, लक्षात असू द्या वॉज. तर याच्यामध्ये तुम्हाला काय येईल, वॉज या ठिकाणी येऊन जाईल याच्या ठिकाणी, कारण का हे पास्टमध्ये आहे ना. When I entered म्हणलं, एंटर्ड जिथं आलं ना, हे ईडी जेव्हा लागतं ना तेव्हा ते पास्ट असतं, लक्षात असू द्या. कधीही वर्बला जेव्हा ईडी लागल्या जातं तेव्हा ते पास्टमध्ये असतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हॅड, वॉज, वेअर हे सगळं काय पास्टचे टाकावे लागतात, हेल्पिंग वर्ब्स वगैरे. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. त्यानंतर पुढे बघा, give the one word substitute किंवा एक शब्द द्या म्हटलेला आहे. तर one who does not express himself freely म्हणजे काय, जो स्वतःच्या भावना वगैरे व्यक्त करत नाही, म्हणजे तो मोकळ्या मनाने राहत नाही, अंतर्मनाने राहतो. तर नेमकं त्याला काय वर्ड आहे, तर त्याला म्हणतो आपण इंट्रोवर्ट. आलं लक्षात, हे इंट्रोवर्ट. त्यानंतर ॲम्बिव्हॅलंट याच्यासाठी काय शब्द आहे किंवा याचा अर्थ वगैरे काय आहे, तर एकच व्यक्ती असतो, एकच व्यक्ती जो दुसऱ्या एकाच व्यक्तीबद्दल दोन भावना ठेवतो. म्हणजे काय, एखादा मित्र असेल तुमचा तर तुम्ही त्याच्याबद्दल दोन भावना म्हणजेच काय की तो माझ्याप्रती काय आहे, शत्रुत्वाने सुद्धा वागतो, मित्रत्वाने सुद्धा वागतो. त्यामुळे तुमच्या मनात ज्या दोन भावना आहेत, शत्रूच्या आणि मित्रत्वाच्या, तर त्या एकाच व्यक्तीच्या असतात. तेव्हा त्याला काय म्हणतात, ॲम्बिव्हॅलंट व्यक्ती. म्हणजेच काय, तर तो एकच आहे बट तो दोन भावना एकाच व्यक्तीबद्दल जर ठेवत असेल, बाळगत असेल तर त्या व्यक्तीला ॲम्बिव्हॅलंट वगैरे म्हणतात. आलं लक्षात? त्यानंतर एक्स्ट्रोवर्ट हे याचं काय आहे, विरुद्धार्थी शब्द, म्हणजेच एकदम मोकळ्यापणानं तो राहणारा. त्यानंतर परत याचा अर्थ जर पाहिलं तर एक दुरुपयोग करणे किंवा आपण म्हणतो ना वापर वगैरे करून घेणारा, दुरुपयोगी असणारा, दुरुपयोगी करणे म्हणजे वाईट वापर वगैरे करणे. त्यानंतर Little Pinku always feels happy to see a dash of elephants in the zoo. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सोपं आणि सरळ भाषेत काय करायचं, अशा पद्धतीनं आलं ना तर एलिफंटशी निगडीत असलेले शब्द या ठिकाणी खाली पाहायचं आणि बिनधास्तपणे उत्तर टिक करायचं. आता एलिफंटचं घरटं असतं का? नाही. आता हे एलिफंट शिवर म्हणजे एक थरकाप असणे, बरोबर? थरकाप एक भावना आहे, ते थरकाप वगैरे कापत असतात का? नाही. हॉट्स म्हणजे काय, हे टोळ्या. अर्थ अगोदर मराठीमध्ये शोधा, तुम्हाला सोप्या आणि सरळ भाषेमध्ये उत्तर आपोआप मिळून जाईल. तर टोळ्या कशाच्या असतात, चोराच्या असतात किंवा थीफच्या चोऱ्या असतात. आणि हेर्ड म्हणजे काय, कळप. तर हत्तींचं काय असतो, कळप असतो. सो हे या ठिकाणी ॲड करून टाका, उत्तर तुम्हाला भेटून जाईल. जास्त दिमागाला किंवा डोक्याला ताण नका देऊ, सिम्पली जे काही तुम्हाला सुचत असेल वेगळ्या पद्धतीने अभ्यास करायला शिका. हे हे जर तुम्ही पाहत बसाल, हा याचा अर्थ एवढा लावा, बट याच्यामध्ये काय येईल नेमकं, एलिफंट इन the zoo, झूमध्ये elephant कशा पद्धतीने घरट्यात राहतात का? नाही. त्यानंतर हे यांचा अर्थ होईल का? नाही. टोळ्या, हे टोळ्या चोराच्या असतात, बट हर्ट कशाचा असतो, कळप असतो. म्हणजे सोपं काय करायचं, जे तुम्हाला व्यवस्थितरित्या म्हणजे चारही बाजूकडे तुम्ही काय करा, बुद्धीचा वापर करा, फक्त एका दिशेने नका करू, खूपदा म्हणतो मी. त्यानंतर परत आता विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. हॉस्टाईल म्हणजे काय, तर याचा जो अर्थ आहे तो हॉस्टाईल म्हणजेच काय, तो विरोधी वगैरे, विरोधी, विरोध करणारा, तर त्याचं काय येईल, फ्रेंडली वगैरे या ठिकाणी येऊन जाईल. आता हे ट्रुथफुल वगैरे, विश्वासू वगैरे, कन्वर्ट वगैरे, त्याच्यामध्ये समाविष्ट वगैरे, हे सगळं काय त्याचे अर्थ वगैरे शोधा तुम्ही. त्यानंतर तुमच्यासाठी सोडणार आहे बरं एक एक प्रश्न वगैरे. त्यानंतर I would rather you dash this terms, terms and condition, terms and sign the condition वगैरे. तर याच्यामध्ये परत काय दिलेलं आहे, I would rather you परत इथं काय म्हटलं तर ॲक्सेप्टेड, ॲक्सेप्टेड दिस टर्म्स वगैरे या ठिकाणी येऊन जाईल. हा सुद्धा काय झाला, हा सुद्धा टेन्सचाच भाग झाला. तुम्हाला सोप्या आणि सरळ भाषेमध्ये सांगतोय, टेन्सवर जेवढं जास्त फोकस करसाल तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त होणार आहे. तर ते कंप्लीट करून घ्या. काही डाऊट असतील नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी कमेंटसाठी सोडला आहे, या ठिकाणी पाहून घ्या. Give the one word for हे म्हणीसाठी, म्हण म्हण किंवा वाक्यप्रचार वगैरे. तर फ्री फ्रॉम ऑब्स्क्युरिटी, तर त्याच्यामध्ये काय आहे हे परफेक्टली क्लिअर वगैरे. याच्यामध्ये जे तुम्हाला एक शब्द वगैरे द्यायचा आहे नक्की कळवा. बहुतेक इथे थोडं टायपिंग मिस्टेक वगैरे असेल तर कळवा, कारण का माझ्या मते तर बहुतेक इथं टायपिंग मिस्टेक असेल. बाकी हे शेवटचा प्रश्न आपण काल सोडला होता, सगळ्यांना माहीत असेल. तर याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक बी किंवा सी होते. हे थर्ड नंबरचं बरं, हे थोडं बाय प्रिंट मिस्टेक असं होतं कधी कधी, तर हे या ठिकाणी येईल. याचा संबंध पाहून घ्या. हे परत इथलं या ठिकाणी गेलं ना, नवीन एक ॲड झालं. परत या दोघांचं या त्याच पद्धतीनं गेलं, नवीन ॲड झालं. परत हे इथं वर गेले हे दोन इथले त्याच पद्धतीनं हे खालचे दोन आतमध्ये येतील ना, आणि याच्यामध्ये नवीन ॲड या ठिकाणी होऊन जाईल. अशा पद्धतीने सोडवा. बाकी काही डाऊट असतील नक्की कळवा. धन्यवाद सगळ्यांना.